नमस्कार, दंडवत प्रणाम. Sugranicha khopa या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते मी. आणि माझ्या चॅनलला मात्र तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा प्लीज. तर आता दिवाळी गेली, भाऊबीज गेली, तर माहेरी जाऊन आल्या स्त्रिया. भरपूर स्त्रिया अशा चांगला अनुभव येतो माहेरचा. आणि आईवडील असले, भाऊ भाऊजाई असले की सगळेच काही सारखे नसतात, पण तरी पण मी तुम्हाला जे काही जात्यावरच्या गाण्यांमधून आपल्याला जे काही येतं थोडंफार ते तुम्हाला मी सांगते. चला तर मग, आणि अहिराणीच म्हणते मी गाणं आणि तुम्हाला मराठीत सांगते सुद्धा समजवून. भाऊ कसा म्हणे वाढवणी बयनीले दूध, बयणीले दूध वाढवणी बयनीले दूध, भवजाई म्हणे मी मुरण टाकी दीध. भाऊ कसा म्हणतो, आपल्या घरातल्या गाई आहेत, म्हशी आहेत, आपल्या घरीच आहेत, आपल्या घरचं दूध आहेत, तर माझ्या बहिणीला वाढ ना तू, तिच्याकडे ती विकत घेऊन खाते. पण सीता ती भाऊजाई कशी म्हणते, नाही म्हणे मी मुरण टाकलं म्हणे त्याच्यात. मग दुसऱ्या दिवशी भाऊ म्हणतो, भाऊ कसा म्हणे वाढवणी बयनीले दही, बयणीले दही वाढना बयणीले दही. भाऊ कसा म्हणतो की माझ्या बहिणीचं सगळं दूध दही विकतचं आहे, आपलं घरचंच आहे, मग तू काल मुरण टाकलं आहे ना, मुरण म्हणजे विरजन, तू विरजन लावलं आहे ना दह्याला, वाढ म्हणजे जेवायला वाढ, तर तू आता माझ्या बहिणीला वाढ मग ते दही जेवायला, असा म्हणतो भाऊ. तर भाऊजाई म्हणते, भाऊ कसा म्हणे वाढवणी बयनीले दही, भवजाई म्हणे मी मुरण टाक नाही. ती म्हणे मला वाटलं म्हणे मी टाकलं विरजन, पण मी विरजनच लावलं नाही म्हणे, तर दही कुठून वाढू म्हणे मग. भाऊ कसा म्हणे वाढवणी बयनीले रोटी, बयनीले रोटी वाढवणी बयनीले रोटी. मग भाऊ म्हणतो, जाऊ दे म्हणे आता दही दूध तर नाही म्हणे तू वाढलं तिला कालपासून, मग आता आपल्या घरचे गहू आहेत, आपल्या तिच्या आईवडिलांच्या शेतीतले, आपल्या शेतीतले गहू आहेत, ते आले आहे आपल्याकडे चांगल्या प्रकारचे, तर तू घरचे गहू असल्यावर चव वेगळीच असते, तर आता माझ्या बहिणीला रोटी म्हणजे पोळी, तू पोळीकडून करून वाढ म्हणे माझ्या बहिणीला चपाती पोळी. तर म्हणते मग ती भाऊजाई कशी सांगते, भाऊ म्हणे मा भाऊ कसा म्हणे मान बयणीले रोटी, बयणीले रोटी वाढवणी बयणीले रोटी. भवजाई म्हणे गवतो जमीन ना पोटी, जमीन ना पोटी गवतो जमीन ना पोटी. भाऊ म्हण भाऊजाई तर म्हणते अजून तर गहू शेतातच आहे, मी कुठून रोटी वाढू म्हणे, कुठून पोळी वाढू म्हणे तुमच्या बहिणीला, तो शेतातच आहे म्हणे अजून. मग त्या मुलीला ती अशीच भाऊजाई अशी करते, तर त्या बाई मुलीला किंवा त्या बाईला असं वाटतं माझ्या बापाचं राज्य काय होतं बा. बापाच्या बापना राजवर फोडू शिक्यावर लदई, शिकावर लदई फोडू शिकावर लदई. भाऊ भाऊजाईना राजवर ताक पाणीनी सत्ता नई, आओ सत्ता नई ताक पाणीनी सत्ता नई. ती म्हणते माझ्या बापाचं राज्य काय होतं, जसं होतं तसं होतं, पण बाप मुलीला बाप राजाच वाटतो आणि त्याचं जे काही आहे संसार ते राज्य वाटतं. तर ती म्हणते माझ्या बापाचं जे राज्य होतं, माझ्या बापाचा जो काळ होता, तिथून मी असं पटकन माझ्या आईने जे विरजलेलं दही राहायचं, मला वाटलं ना खावंसं, तसं पटकन काढून आणि खायची. पण आता भावाचं राज्य आहे, भाऊजाईचं राज्य आहे, इथे मला ताकालासुद्धा महाग झाली मी. हां, ती तिथं ताकसुद्धा मला भाऊजाई पटकन वाढत नाही मला जेवायला, अशी म्हणते ती. काळी चंद्रकळा घडी मोडू मी बाजवरी, आओ बाजवरी घडी मोडू मी बाजवरी. बारीक घेऊ मिऱ्या मना पिताना राजवरी, आओ राजवरी मना पिताना राजवरी. मग तिला पस्तावा येतो की माझी मी माहेरी जायची, माझे वडील होते तेव्हा तेव्हा मला माझे वडील एवढी सुंदर साडी घ्यायची चंद्रकळेची, चंद्रकळा प्रकारची साडी आहे जसं काही कापड, त्या प्रकारची साडी घ्यायचे माझे वडील, काळी चंद्रकळा. आणि मी ती खालीसुद्धा नाही मळेल, ती खराब होईल म्हणून मी खा खालीसुद्धा नाही बाजवर उभी राहून नेसायची आणि अशा सुंदर नेसायची की बारीक बारीक मिऱ्या घेऊन आणि ती खूप चापून चोपून नेसायची आणि मला ती सुंदर दिसायची, अशी म्हणते. अजून ती म्हणते भाऊनी भवजाई एक झाडन संतर, झाडन संतर एक झाडन संतर. सीता भवजाई तू काय पाडीला अंतर. तिच्या बहिणीचं नाव सीता असतं.
सीता भवजाई तू काय पाडीला अंतर. ती म्हणते भाऊ आणि बहीण आम्ही एकाच झाडाचे फळं आहेत ना, जसं काय संत्र्याचं झाड आहे त्याचेच आम्ही दोन संत्र आहेत, त्या झाडाचेच आहे, पण तू मात्र अंतर पाडलं आमच्यामध्ये, असं नको करू, तुला पण माहेर आहे आणि हे शेवटी माझं माहेर आहे, असं नको वागू, अशी मनातल्या मनात म्हणते ती. भाऊजाईला तर नाही बोलू शकत, पण ती मनात नाही म्हणते. भाऊनी भवजाई एक बोर नीन बोर, बोर नीन बोर एक बोर नीन बोर, आव तू सीता भवजाई ते तोडील केलं दूर, आओ केलं दूर ते तोडूनी केलं दूर. मग ती सांगते भाऊ मनातल्या मनातच म्हणतोय, का गं बाई, आम्ही एकच बोरणीचं बोर आहोत, आम्ही एका बोराच्या झाडाचेच दोघं बोरं आहोत, पण तू तोड मात्र आम्हाला दोघांना तोडून टाकलं, असं असतं. दुबय मग ती शेवटी म्हणते, अगं असं नसतं, दुबया पाबया पाटी बंधव असावा, बंधू तो असावा पाटी बंधू तो असावा, रुपयाची चोळी एक रातीचा इसावा, रातीचा इसावा एक रातीचा इसावा. अगं माझ्या घरी आहे थोडंफार, असं काही नाही आहे मला, मी कष्ट करते, माझ्या घरचे, माझा नवरा कष्ट करतो, आम्ही कष्ट करून खातोच, असं नाही की बा तुझ्या घरी आम्ही खायला आली असं, असं नाही बाई, पण मला लावून दिलं आहे, मला एक रात्रीचा विसावा पाहिजे, माझ्या घरी रोजच मला कष्ट आहेत, म्हणून मला तू फक्त चाराना चाराना एक रुपयाची जरी चोळी घेतली, दोन चार रुपयाचं जरी चोळी घेतली, मला ब्लाऊज घेतलं, नको घेऊ साडी, ब्लाऊजच घे मला, पण एक रात्रीचा विसावासाठी आली मी, मला मी वैतागली गं तिथे राहून राहून, नेहमीच सहा महिने बारा महिने सारखी ही दिवाळी तर ती दिवाळीच येते मी, तर एक रात्रीच्या विसावासाठीच आली मी तुझ्या घरी, काही जास्त काही घेण्या देण्याला आली नाही, तुला धाक नको पडू देऊ असा, असं म्हणते. बहिणी आली व माहेरी त्या भाऊले पडा धाक, आव पडा धाक त्या भाऊले पडा धाक, नको घेऊ साडी चोळी मन कड्यान बाळ झाक, आय बाळ झाक मन कड्यान बाळ झाक. ती म्हणते भावाला सुद्धा, भाऊ तुला असं काही वाटू नको देऊ बरं, मी तुझ्या घरी काही घ्या द्यायला आली असं, तुला असा धाक नको पडू देऊ, मी घ्या द्यायला नाही आली, मला नाही घेतलं तरी चालेल, फक्त हे माझं बाळ आहे ना, मला विचारतील काय घेतलं तुझ्या बाळाला, तुला मी माझं काहीतरी कारण सांगून देईल, मला पैसे दिले असं, पण माझ्या बाळाला कपडे घे बरं फक्त, बस काहीच नको घेऊ.
असं ती बहीण त्या भावाला सांगते. भरपूरच आहे सांगायला, म्हणायला, पण वेळेची मर्यादा आहे आपल्याला. जर का तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब मात्र नक्की नक्की करा. चला तर मग, बाय.